एक म्हातारी.
अगोदर काय म्हणायचं?
नमस्कार.
हां.
माझे नाव आहे स्वरा महेशकुमार स्वामी. आज मी तुम्हाला सांगणे वाले आहोत.
ऐका.
आज गोष्टीचे नाव आहे चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. एक म्हातारी होती, तिच्या लेकीच्या घरी चालली होती. मग तिथे टायगर आला. टायगरनं बोलला की
वाघ, टायगर नाही, वाघ. लांडगा म्हण, लांड. सिंह नाही म्हणत.
कोण म्हणतं?
चित्ता.
हा, मी सांगू का? सिंह, काळा बिबट्या, सिंह, वाघ, चित्ता.
काळा
तो काळावाला बिबट्या असतो ना, तो एक आणि कोल्हा आणि लांडगा.
एवढे म्हणतात?
हत्ती नाही म्हणत.
नाही म्हणत ना? हां, स्वरा तू सांग.
म्हणतात.
बरं, स्वरा तू सांग गं.
मॅडम, मी हिला नाही येत, मी पुढे येऊ म्हणू का?
नाही, हिला पण येतंय.
म्हातारी तिच्या लेकीच्या घरी चालली होती. मग तिथं सिंह आलं. मग
वाघ, वाघ आणि वाघ.
त्यानं म्हणलं की
राजा असतो.
त्यानं म्हणलं
अगं मॅडम, सिंह आहे ना, सिंह आहे ना, जंगलाचा राजा असतो आणि वाघ ते सांभाळतात ना जंगल बिंगल.
त्यानं म्हणलं मी तुला
ते वाघ आहे ना, जंगल सांभाळतो. कोण भांडण करतय, कोण नाही भांडण करत, ते हे करतो आणि त्यांना भांडणापासून
बरं, ऐक ना, ऐक ना, पण हिला गोष्ट सांगू दे ना जरा. अ सांग.
तिनं म्हणली की, त्यांना म्हणलं की मी तुला खाऊन जाईल. मग तिनं म्हणले की मी माझ्या लेकीच्या घरी चालली आहे, रोटी भाजी खाऊन येते, मग खा. मग पुढे
अगं, लाडू बिडू खाऊन येते, जाडजूड होते, मग तू मला खा.
मग पुन्हा जाते, मग पुन्हा खा. मग तिथं
वाघ, सिंह, वाघ, वाघ.
वाघ. मग पुढे गेल्यावर मग वाघ, मग मी तुला, त्यांना म्हणलं की वाघ ग, मी तुला खाऊन जाईल. नको नको, मी
मी लेकीच्या घरी जाते, जाडजूड होते, लाडू खाते, जाडजूड होते, मग तू मला खा.
सांग.
मग पुन्हा तिने गेली पुढे, मग गेली, मग घरी बसली.
ए, घरी नाही, पुढं पण काहीतरी होतं की.
काय होतं पुढं?
नाही, काळा बिबट्या.
आल्यावर झालं
हां.
लांडगा.
हो, तेवढंच असतंय ना? हां, बरं, तू उभा राहा आता. आता आपण ह्याची गोष्ट ऐकू, बघू हा कसं सांगतो. हा, सांग.
इथं सांगू?
बरं, सांग. हां, सांग.
एक म्हातारी असती, ती तिच्या लेकीच्या घरी चालली.
असती. पुढे एक वाघ येतो, तो म्हणतो, ए म्हातारे, आता मी तुला खाणार आहे. मग ती म्हातारी म्हणती, माझ्या अंगात नुसते हाडकं, तू हाडकाने काय करणार? मग ती म्हणती, मी माझ्या लेकीच्या घरी जाते, लाडू खाते, जाडजूड होते, मग तुम्हाला खा. मग वाघ तिचा ऐकून थांबतो. मग म्हातारी मग म्हातारी पुढे जाते.
जातो जातो वाघ जातो.
पुढे तिला
जंगलमध्ये जाते.
ती पुढे तिला सिंह भेटतो. सिंह पण असंच म्हणतो. सिंह म्हणतो की, ए म्हातारे, तू कुठे चालली? मग म्हातारी म्हणती, मी माझ्या लेकीच्या घरी चालली आहे. थांब थांब तू, मला तुला खायचंय. मग ती म्हणली की, माझ्या अंगात नुसते हाडकं बिडकं, तू त्या हाडकाने काय करणार? मग ती म्हणली, मी माझ्या लेकीच्या घरी जाते, लाडू खाते, जाडजूड होते, मग तू मला खा.
झाडझूड होते.
मग ती पुढे जाती. पुढे तिला काला बिबट्या भेटतो. मग बिबट्या म्हणतो की, ए थांब म्हातारे, तू कुठे चालल्या? मग म्हातारी म्हणती, मी माझ्या लेकीच्या घरी चालल्या. मग आहे ना, काळा बिबट्या तिला थांबवतो. मग म्हणतो की, मी तुला खाणार आहे. मग म्हातारी म्हणती, ए माझ्या अंगात नुसते हाडकं बिडकं, तू मला हाडकं बिडकं खाऊन काय करणार? मी माझ्या लेकीच्या घरी जाते, जाडजूड होते, मग तू मला खा. मग ती पुढे जाती. मग तिला एक चित्ता भेटतो. चित्ता म्हणतो की, ए म्हातारे, कुठे चालली? मग म्हातारी म्हणती, मी माझ्या लेकीच्या घरी चालली हा. मग वाघ तिला थांबवतो.
किती प्राणी आता बास की, लेकीकडे जाऊ दे ना तिला.
नाही नाही, ती वाघ चित्ता म्हणतो, थांब म्हातारे, मी तुला खायचंय. मग म्हातारी मग आहे ना, मग म्हातारी म्हणती, माझ्या अंगात नुसते हाडकं बिडकं, तू त्या हाडकाने काय करणार? मग ती पुढे जाती आणि तिला पुढं कोल्हा भेटतो. कोल्हा म्हणतो की
पृथ्वीराज, गेली बाबा ती आता लेकीकडं.
नाही गेली, आता लांब आहे.
अरे.
नाही, ते कोल्हा म्हणतो.
ऐक ना, आता असं समज की ती लेकीकडे गेलीये. आता पुढचं सांग.
दोनच राहिल्यात, दोनच प्राणी राहिल्यात की आता दोन प्राणी मध्ये झालं.
कोण प्राणी कोणते राहिले आता?
कोल्हा आणि लांडगा दोनच राहिल्यात, दोन मध्ये झालं.
ऐक ना, कोल्ह्याचं पण झालं आणि लांडग्याचं पण झालं. आता पुढचं सांग ना पण.
थांब ना.
सांगणार आहे पण.
सांगतो सांगतो पुढचं. लांडगा म्हणतो, मी तुला खाणार आहे. मग म्हातारी म्हणती, माझ्या अंगात नुसतं हाडकं बिडकं, तुझ्या हाडकाने काय करणार? मी माझ्या लेकीच्या घरी जाते, जाडजूड होते, मग तुम्हाला खा. पुढे जाते ती, मग तिला पुढं लांडगा, तिला लांडगा भेटतो. लांडगा म्हणतो की मे म्हातारे कुठं चालली? मग म्हातारी म्हणते, मी माझ्या लेकीच्या घरी चालली हा. मग ती पुढं जाती. मग पुढं तिला ला कोल्हा म्हणतो की
आता ती म्हातारी लेकीच्या घरी गेली. आता पुढचं सांग.
एकच राहिलं आता, एक मध्ये झालं, आता झालं, एकच राहिलंय, एकच एकच. लांडगा म्हणतो, थांब म्हातारे, मी तुला खाणार आहे. पण म्हातारी म्हणते, माझ्या अंगात नुसतं हाडकं बिडकं, माझ्या अंगात नुसतं हाडकं बिडकं, तू काय करणार त्या हाडकाने?
नाही.
मग ती म्हणती, नाही, ती म्हणती, मी माझ्या लेकीच्या घरी जाते, लाडू खाते, जाडजूड होते, मग तुम्हाला खा.
गेली का घरी आता?
आता गेली घरी. आता पुढचं सांगू. मग ती 15 दिवस राहते तिच्या लेकीच्या घरी. मग जाडजूड होती.
मग तिनं म्हणली, तिची लेक म्हणते की तिथं शेर हाय.
मग ती आहे ना, मग ती परेशान होती. मग ते
काय काय?
मला जाता जाता लय खात्यात.
लेक काय? लेक काय?
ए, तू ठेव कशाला आलाय मधीच?